धर्मापुरी रोडवर परळी ग्रामीण पोलिसांनी 13,13,520 रुपयाचा गुटखा पकडला. सदर कारवाई दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी रात्री 8 वाजून 10 मिनिटांनी केली होती. म्हणून या प्रकरणी तसेच दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या दरम्यान परळी ग्रामीण पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती आज शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना माहिती दिली आहे. परळी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या धर्मापुरी रोडवरील सिमेंट फॅक्टरीसमोरील हॅलोजन खांब्याच्या खाली रोडवर या ठिकाणी आरोपितांनी संगनमत करून अवैधरित्या विनापरवाना बेकायदेशीररित्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला विविध कंपन्याचा गुटखा व पानमसाला व तंबाखू जर्दा हा एकत्रितरित्या करून ज्यामुळे मनुष्याच्या मानवी जीवितास धोका पोहोचेल अशा पदार्थाची चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगताना मिळून आला. म्हणून यामध्ये गुटखा, तंबाखू, जर्दा अशा वेगवेगळ्या कंपन्याचे पान मसाले आणि मोबाईल जुना वापरता हेडफोन, क्रेटा गाडी क्रमांक MH 38 Z 2121 असे एकूण 13,13,520 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी नवनाथ दत्तात्रय हरवगावकर, वय 35 वर्ष, व्यवसाय नोकरी, नेमणूक पोलीस स्टेशन परळी ग्रामीण यांच्या फिर्यादीवरून रेहमली कटुमिया सय्यद वय 32 वर्ष, मतीन समदानी शेख वय 40 वर्ष, दोन्ही राहणार मलिकपूर परळी वैजनाथ आणि अजिमलाला कुरेशी, हॅकीम कुरेशी हे दोन्ही राहणार आझादनगर परळी आणि पाचवा अनंत मुंबाजी फले राहणार कृष्णनगर असे आरोपींच्या विरोधात परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणून हे आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतले असून यांच्या विरोधामध्ये कलम 123, 223, 274, 275, 3(5) BNS 2023नुसार परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कवडे हे करत आहेत.